नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, केंद्रीय कर्मचाऱ्यांची होळी होणार गोड, महागाई भत्त्यात इतक्या टक्क्यांची वाढ, खात्यात जमा होणार मोठी रक्कम. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. होळीपूर्वी केंद्र सरकार आपल्या लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी घेऊन येण्याची शक्यता आहे. मोदी सरकार लवकरच महागाई भत्त्यात वाढ करण्याची अधिकृत घोषणा करू शकते. कामगार ब्युरोच्या ताज्या आकडेवारीनुसार यावेळेस महागाई भत्त्यात 2 टक्क्याची वाढ निश्चित मानली जात आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. महागाई भत्ता 60 टक्क्यांवर पोहोचणार. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 58% दराने महागाई भत्ता मिळत आहे. जर सरकारने 2 टक्क्याच्या वाढीवर शिक्कामोर्तब केले तर हा भत्ता आता मूळ वेतनाच्या 60 टक्क्यापर्यंत पोहोचेल. ही वाढ 1 जानेवारी 2026 पासून लागू मानली जाईल. All India Consumer Price Index च्या डिसेंबर 2025च्या आकडेवारीनुसार निर्देशांक 148.2 अंकावर स्थिर राहिल्याने 2 टक्क्यांची वाढ तांत्रिकदृष्ट्या निश्चित झालेली आहे. पगार आणि एरियरचा डबल धमाका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली मार्च 2026च्या सुरुवातीला होणाऱ्या कॅबिनेट बैठकीत या निर्णयाला मंजुरी मिळण्याची दाट शक्यता आहे. मार्चमध्ये ही घोषणा झाल्यास होळीच्या सुमारास मिळणाऱ्या पगारात केवळ वाढीव वेतनच नाही, तर जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे थकीत एरियर देखील जमा होईल. सणासुदीच्या काळात खात्यात येणारी ही मोठी रक्कम कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. ही वाढ सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसारच केली जाणार आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत सरकारने अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा केली नसली तरी 31 डिसेंबर 2025 रोजी सातव्या वेतन आयोगाचा औपचारिक कालावधी संपल्यानंतरची ही पहिलीच वेतन समीक्षा असेल. याचा फायदा सुमारे 50 लाखाहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि 65 लाखाहून अधिक पेन्शनधारकांना मिळणार आहे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन अपडेटमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.